सहा जानेवारी आणि आमचा पंचावन्न दिवस सुरू होतं आहे. जवळजवळ बाराशे ऐंशी किलोमीटर झालेलं आहे आमचं. आता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही काल संध्याकाळी पिपरी गावामध्ये होतो. छान होतं, झोपायला वगैरे जागा छान होती. मग तिथून आता जवळजवळ पंधरा किलोमीटर पुढे आलेलं आहे. साडेनऊ वाजेपर्यंत. सकाळी सातला सुटलो होतो आम्ही. आता पुढे रतनगाव म्हणून येणार आहे एक किलोमीटर अंतरावरती. तिथं आपल्याला जेवणाची व्यवस्था होईल आणि त्याच्यानंतर जयंती माता मंदिर म्हणून आहे, तिथं आम्ही रात्रीचा विसावा घेऊ. मला आता काय दाखवायचं म्हणजे समोर एक बाई जात आहे, है का, अनवाणी आणि डोक्यावर इतकं वजन ती घेऊन परिक्रमा करते. कसं काय करत असतील अशा लोकांना बघितलं ना, आम्ही काहीच नाही. आम्ही तर सँडल वगैरे घातले, सॉक्स घातले काय, पण बघा डोक्यावर किती ओझ आहे. अनवाणी जाते बाई. शेती लागलेत, जंगल संपलेलं आहे थोड्या वेळासाठी. रतनपूर पासून आणि परत जंगल लागेल म्हणून म्हणतात. आता इथं सगळी शेती आहेत, गहू, हरभरा, हरभऱ्याची शेती हे सगळं चाललेलं आहे. रस्ता पण चांगला आहे. रतनपूरच्या नंतर मात्र रस्ता कसा आहे बघायला पाहिजे. जंगलपासून थोड्या वेळासाठी सुटकारा मिळाला आहे. लोक खूप जात आहेत, आठ दहा लोक. थोडे लोक बिन सामानाचं जातात. ते काय आहे, एका बाईकवरती आपलं साक सामान पाठवतात आणि बाईक चालवणारा त्यांचा माणूस असतो, तो पुढे जाऊन उभारतोय आणि हे लोक जाऊन परत तिथे जागा ऑक्युपाय करत असतात. हे आमचे भोपाळचे यादव.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लखनपूरमध्ये जेवण करून आम्ही एक दोन तीन किलोमीटर जंगलामध्ये जंगलातून येत होतो. त्यावेळेला हे एक आश्रम मिळालं. हे बाबाजी एक जंगलामध्ये आश्रम काढून बसलेत. हे बाबाजी ते त्यांनी चहा प्यायला बोलवलं आम्हाला, म्हणून थोड्या वेळापुरतं पाच दहा मिनिटाचा विश्राम आणि चहा घेण्यासाठी आम्ही थांबलो. हे जंगल जे आहे हे खूप मोठं जंगल आहे. लक्कडकोट जंगल म्हणतात त्याला. नर्मदे हर, याला लक्कडकोट जंगल म्हणतात. रस्ता आहे बाईक वगैरे जायसारखा. लोक असेच जंगलातून प्रवास करतात. खूप मोठं जंगल आहे मात्र. दुसरे परिक्रमावासी येत आहेत.
ए हा.
नर्मदे हर,
नर्मदे हर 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 नर्मदे हर मैया बोल सियावर रामचंद्र शंकर हरिओम नर्मदे हर. श्री राम.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.